Swami Samarth. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या महाराज Swami समर्थ या चॅनेलमध्ये. माझा हा पहिला व्हिडिओ आहे. माझे नाव बेबीताई पाटील आहे. तुम्ही सगळी माझी साथ द्या. ज्याला कोण नाही त्याला परमेश्वर आहे, हा माझा विश्वास आहे. मी तुमच्यात परमेश्वर पाहते. आयुष्यात जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आम्ही विचार करतो हे काय झालं आणि नंतर रिलाइज होतं, झालं ते बरं झालं, श्री Swami समर्थ महाराजांनी केलं. इथे आपल्याला त्रास आणि नुकसानच आहे हे स्वामींना आधीच कळलं असेल असं वाटतं. असं कोणाच्या बाबतीत होतं ते कमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलवर रोजची पूजा, सणवार, माझ्या जीवनातले अनुभव, गप्पा गोष्टी, एकमेकांचे सुख दुःख, त्यामुळे तुमचे दुःख कमी होईल आणि नवीन मैत्रीण भेटेल. मलासुद्धा तुम्ही भेटाल. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल घंटी दाबा. पुन्हा भेटू उद्या. श्री Swami समर्थ.